घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 99625215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Khanapur तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल साळशिंगे शाळेतील सन 1999-2000 या दहावीच्या बॅचचा माजी विद्यार्थी व शिक्षक स्नेह मेळावा विविध उपक्रमांनी उत्साहात पार पडला. सध्या गेट टुगेदरचं सर्वत्र वारं सुरू आहे. अनेक वर्षानंतर आपल्या वर्गमित्रमैत्रिणींना भेटण्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात. यामध्ये जुन्या आठवणी, गप्पा गोष्टी करत स्वतःसाठी तो दिवस जगला जातो. परंतु न्यू इंग्लिश स्कूल साळशिंगे या शाळेतील सन 1999-2000 या दहावीच्या बॅचने आजी माजी सरपंच, आजी माजी शिक्षक व प्रमुख पाहुणे या सर्वांना न्यू इंग्लिश स्कूल साळशिंगे या शाळेमध्ये आमंत्रित करण्यात आलं. या सर्वांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. माजी विद्यार्थ्यांकडून आजी माजी सरपंच, आजी माजी शिक्षक यांना शॉल, पुष्पगुच्छ व कृतज्ञता पत्र देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी 7 Star News चॅनलचे VITA प्रतिनिधी रमेश जाधव व जनसूर्या न्यूजचे संपादक किरण भगत यांचाही शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. साळशिंगे येथील तृप्ती सयाजी जाधव हिची मंत्रालय महसूल सहाय्यकपदी निवड झाल्याबद्दल शॉल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी माजी विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी मनोगते व्यक्त करताना जुन्या आठवणींना उजाळा दिला. 25 वर्षानंतर आपण भेटतो आहोत असं म्हणत शिक्षक व विद्यार्थ्यांचे अंतःकरण भरून आलं. साळशिंगे गावामध्ये अधिकारी घडावेत अशी सर्वांनी इच्छा व्यक्त केली. गेट टुगेदरची आठवण कायमस्वरूपी राहावी म्हणून सर्व माजी विद्यार्थ्यांनी शालेय परिसरात वृक्षारोपण केलं. या सर्व कार्यक्रमाचे निवेदन व नियोजन निवेदक सचिन माने यांनी केलं. यावेळी सरपंच छाया पवार, उपसरपंच गणेश जाधव, भागवत सुतार, सयाजी पाटील, शिवाजी जाधव, डॉक्टर बाळासाहेब पाटील, शोभा जाधव यांच्यासह अनेक मान्यवर, सर्व माजी विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.